ए नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आज बघा माझ्या नवऱ्याचा बड्डे, त्यामुळं माझ्याकडून आणि शिवानीकडून, खुशीकडून अं, पप्पाला आणि माझ्या नवऱ्याला अं, वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तर अं, आज बड्डे आहे. मग अं, लय दिवसापासून जसं बड्डे जवळजवळ येत चाललंय का तसं मला असं म्हणजे काय सरप्राईज द्यावं, काय सरप्राईज द्यावं असं म्हणजे कळतच नव्हतं, काय मला सुचतच नव्हतं, काय द्यावं काय द्यावं. शेवटी आज बड्डेचा दिवस आला आणि मग थोडंसं काहीतरी सुचले, तर आपण चला करून घेऊया. तर अं, मला काय
थांबा थांबा थांबा, माझ्या कोण बी माझ्या लाडक्या लेकाला बड्डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अं, शुभेच्छा माझ्याकडून माझ्या नवऱ्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्या बी माझ्या बी पोराला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडं माझ
थांब, तू पारुश आहे. अगं तुलाही पारुश आहे ग.
पप-
हं, म्हण हां म्हण.
माझ्याकडून बी पप्पाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हं, बर तर बरं, आमच्या खुशीकडून बे.
माझ्याकडून बी.
आणि आता आपण मनापासून आणि आमचं काय काळजापासून आहे काय.
ती पण मनापासून मनापासून मनापासून.
तर चला आपण काय सरप्राईज द्यायचं आहे त्याची तयारी करूया. गाडी वाजायला लागली का काय? एक तर आधीच सरप्राईज देता येईना मला, काय सगळं त्यांच्या हातात आहे सगळं, म्हणजे गाव पण आमच्यापासून लांब आहे, मग माझी मला काय करायला पण येत नाही. खरंच आवाज यायला गाडीचा कुठं तर वाजायला वाटतं, जाऊ दे, आलं तर आलं आणि बघितलं तर बघितलं. आता मला कसं आहे बाहेरच कुठंतरी हे करायचं आहे, हॅपी बर्थडे म्हणून लिहायचं आहे का दुकानात लिहू, मला काय उमजच नाही. तर चला आपण बघूया काय काय होतंय, कसं कसं होतंय. पुढं तुम्ही व्हिडिओ बघत राहा. मी माझ्या नवऱ्याला काय सरप्राईज देणार. आता कसं असतंय, अं, बायकोला मस्त देऊ वाटते सरप्राईज, पण आता सगळं त्यांच्याच हातात, म्हणजे हातात म्हणजे कसं आता गाडी त्यांना चालवायला येते, गावात जायचं म्हणलं का त्यांनाच जायला लागते. मला काय गाडी पण येत नाही आणि गाव पण इथनं भरपूर लांब आहे, त्यामुळं सगळं गोळ इथं जवळ कुठं दुकानं पण नाही ती की असं काहीतरी डेकोरेशन वगैरे करावं स्वतःच्या मनानं. दरवेळेस फुगं हे असते तर बरं का, नेमकं आता पण फुगं पण नाही तर. तर असं काय तर बघूया आयडिया आयडिया नवीन नवीन. आपल्यापाशी प्राजक्ताचं झाड आहे, निसर्गातनंच आपण काहीतरी एक छान अशी आयडिया सुचूया आणि करूया. तर मी इथं बघा तुम्हाला दाखवते, पाटी भरून फुलं काढली ती, हे येते का प्राजक्ताची फुलं काढली ती, आणि त्यात शेवंताची पण आहे ती. अजून बघू आपल्याला काय काय भेटते, हिरवं पांढरं गुलाबी सगळं मिक्स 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 करून शुभेच्छा देऊया. तर चला बघत राहा, बघूया काहीतरी डेकोरेशन करूया जमिनीवरच. मला काय सुचना कुठं करावं. तर आपली फुलं पण दिसतात बहुतेक, हे असं हॅपी बर्थडे लिहिल्यावर दिसल. चला करूया. चला आता बघा इथं फुलांची अशी लाईन मांडून घेतली. आता असंच हॅप्पी असं नाव टाकून घेते, म्हणजे कसं एकदम सोयीस्कर, हॅप्पी बर्थडे हबी नाहीतर नवरोबा असं टाकूया. चला अशा प्रकारे मांडून घेऊया आपण लाईन.
मम्मी तू काय करायली?
काय मी पप्पाला हॅपी बर्थडे म्हणाले ग. असं म्हणणं आणि असं कशात तरी उतरवून म्हणणं लय फरक आहे ग. कसे थांब,
बाजूला सारं काय?
एकतर पप्पाला काय सरप्राईज द्यावं कळत नाही. अगं मध्ये मध्ये करू नको खुशे, बंद कर ग शिवानी. एवढं सगळं मनानं करावं लागली पण काय फायदा होत नाही. अगं गाडी वाजायला लागली. आता मी पडदा वगैरे लावून घेतले पण त्यांना कळते योगी नाही दिसली का हुडकत येतच.
काय काम आहे तुमचं? हे असलंच काम असते बघा ह्यांचं. दरवेळेस माझं सगळं सरप्राईजचं पाक इस्कुटा इस्कुटा करून टाकते. तर असू द्या, तरी पण आपण आपलं काम करत राहायचं. आपल्याला मनापासून द्यायचं म्हणल्यावर आपण सोडायचं नाही. चला आपण करत राहू. आता यच पूर्ण होत आले बघा माझं, तवरच आलं नुसतं हॅप्पीचं हॅप्पीसुद्धा झालं नाही. हे अशा प्रकारे तयार झालं बघा एवढं. आता फुलंच कमी पडायला लागली ती, एवढीच फुलं आहे ती. हॅप्पी झाले बड्डे. आता कशाने लिहायचं, फुलं गोळा करून आणावं लागते ते आता. आता बघा हॅप्पी लिहिलं पण बड्डे आणि हबी वगैरे लिहायला फुलंच संपली. म्हणून मग मी आपल्या बगीच्यातली अजून फुलं गोळा केली. आता ह्याच्यापासून काय काय तयार होते ते बघत राहा. हॅप्पी बर्थचं आता टी राहिले. ही अशा प्रकारे जुळवणी करावं लागाली. फुलांच्या कमतरता, लय फुलं लागते ती. आता हॅप्पी बड्डे लिहून झाले, पण गणपा पण लिहिता येत नाही, नवरोबा पण लिहिता येत नाही. बघू आता आवडतंय का ह्यांना, दाखवूया आपण. झालंय बघा बनवून. काय आता बघूया त्यांना आवडतंय का नाही आवडतंय का. तर तुम्हाला कसं वाटलं सांगा. फुलांपासून हॅपी बर्थडे तयार केले, आपण त्यांना पण विचारूया कसं वाटते. म्हणजे बड्डेचं गिफ्ट त्यांना. दरवेळेस मला असं म्हणजे काय तर वेगळं कर वाटते, त्यामुळे मी आज असं केले. तर कसं वाटते नक्की सांगा. चला बघत राहा. Happy birthday, happy birthday.
मंडळ आपला आभारी आहे. व्हिडिओ मध्ये हॅपी बर्थडे केलेला आहे ना.
काय
होय हो,
मला कुठं आहे?
हां थांब थांब, पोंगळा दाखवू पप्पाला.
तिकडे मग गेला दिल्लीला. मम्माने काय
काहीतरी काहीतरी गिफ्ट माझ्याकडनं आहे थोडंसं चडकसनं मिरकसनं.
योगितानं काय तर गिफ्ट तयार केलंय, बघू तर काय केलंय. होय, लाख मोलाचं गिफ्ट केलंय बायकोनं तयार.
आता सगळं तुमच्या हातात आहे. काय बाहेरनं काय विकत आणावं म्हणावं काय म्हणावं, मला काय करता येते का पंचायत सगळे.
साडी दी एखादी मला.
हां घे म्हणून लांब आणून ठेवलं इथं.
होय, साडी गिफ्ट दी आणि माझ्याकडून तुला तुझ्या बर्थडेला गिफ्ट देतो परत माघारी आहे अशी.
तर बघा इथं बघा काय आहे,
अरे वा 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 वा, बायकोनं माझ्यासाठी कसलं भारी केलंय. सगळ्या घरच्या फुलाचं नाद खुळा. पैसे नसलं म्हणून काय झालं, गावात जाते म्हणून काय झालं, पण घरच्या घरी घरच्या घरी फुलाचं.
काय ना काहीतरी खटाटोप करते.
या इकडे तुम्हाला दाखवतो जवळ मागच्या काय.
तर आता सासूबाई आले त्या. Happy birthday
Happy birthday, happy birthday.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता एका एका गिफ्ट मध्ये सगळी आहे हा.
जावा.
पडतील पडतील. वाचावी हाय माझा आजी पाय पडतो काय? अरे माझा बर्थडे आहे, आजी पाय पड पडा पडा. हॅपी बर्थडे.
नाही होत ते उचकटलेलं कसं
धन्यवाद धन्यवाद. त्याने काय हॅपी बर्थडे केलं बरं का? व्हिडिओ आता झाला आला हॅपी बर्थडे लाव. खरं सांगणार ते. आता आली बघ पण हॅपी बर्थडे. शाळेत जातच नाही पोरगी.
शाळेत मला तुला सुट्टी आहे शाळेत.
सगळ्या thank you. तर हे बघा, ही बघा, ही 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 आपल्या घरची प्राईत आहे फुलं, नाथ फुलं ही सगळी घरच्या घरीच, कुठं जायचं गरज नाही ना काय नाही, सगळं लाख मोलात आहे.
काय नाही काय नाही म्हणून शांत बसण्यापेक्षा काहीतरी केलं.
हा हा माणसानं काय नाही म्हणून बसण्यापेक्षा पैशानं सगळी गोष्ट भेटत नाही, पण घरच्या घरी सगळं एकदम फ्री मध्ये एकदम.
निसर्गात
जास्वंदी फुलं, आपले कृष्ण कमळ, ही आपलं काय शंकराचं फुल आहे गोकर्ण, ही चाफा, ही आपलं ही महादेवाचं फुल आहे भोले बाबाचं होय, हे आपलं सोनचाफा आहे, ही आपले अं, लय काय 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 मोगऱ्याचे फुलं आहे ह्याच्यामध्ये.
गोकर्ण गोकर्ण हम्म सोनचाफा.
तर हे सगळं बघा बायकोनं आमची तयारी केली. हे चंपा चमेली, हे पानाचं केले. तर लय भारी केले गिफ्ट. नाथ आवडलं आपल्याला तर मनापासून धन्यवाद. काय जे आपल्या पेपड्यापासून thank you.
हम्म.
हॅपी बर्थडे पप्पा.
तर लवकरच संध्याकाळी पार्टी देणार आहे मी.
अयो पार्टी आहे. तर नाव काय वाचा की.
Happy birthday hubby.
happy birthday Hubby.
हा, तर thank you thank you मनापासून thank you.
हम्म, मग आवडलं का?
होय, बाया बाया काय एक नंबर बाया म्हणते द्या पैसे नाही तर काय करू काय करू.
माझ्याकडून आणि एकदा
तर ही असं करायचं असते नवऱ्यासाठी. नवरा खुश झाला पाहिजे, बल्ले बल्ले झाला पाहिजे.
Happy birthday.
Thank you. आता किती वेळा करते हॅपी बर्थडे बर्थडे करून इथंच पार्टी मागते काय पोरगी. जा शाळेत, पोरगी लागली शाळेत. हा. होय, नवीन नवीन आपलं नवीन नवीन दुकानात
म्हणलं काय तर काय तर करण्यापेक्षा कुठं तर बाहेर ना काय तर आणण्यापेक्षा फुगही फुगवा म्हणलं तर नाही तो फुग घे म्हणा नसते तर योग सुद्धा फुगा ना.
नाही फुग्यात नियोजन काय मुग काय जाऊ नाही, फुग्यात संध्याकाळी नियोजन करायला ते आपलं बायकोने केले बायकोने चेअरपर्सन.
आवडलं बाद झालं तुम्हाला, आवडलं बाद झालं है ना.
हा, thank you thank you. एक नंबर केले विषय हा.
चला मग आपण करूया आता पुढं संध्याकाळी बर्थडे.
Bye bye, thank you. कोण कोण कमेंट मध्ये शुभेच्छा देणार त्यांना आता होय.
हां मग काय तर प्रत्येकाला रिप्लाय देणं जमत नाही, त्यामुळे आत्ताच thank you.
Thank you.